नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान शेतकरी चॅनल या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे आपले सर्वांचे स्वागत करत आहे. आजचा तसेच येणाऱ्या चोवीस तासातील हवामान अंदाज पाहूया. पावसाचा जोर वाढला आहे. पुणे, सातारा, अकोला, सोलापूर, सांगली, विजयपूर काल सांगितल्याप्रमाणे ह्या भागात पाऊस पडतो आहे, मुसळधार पडतो आहे. आणि अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, धुळे ह्याही परिसरात आज पाऊस पडलेला आहे. काल बोललो होतो याविषयी, पण त्या भागात भरपूर पाऊस पडत आहे आता सध्याला. इकडे गोकाक, बागलकोट, हुबळी, कोप्पल, दावणगिरे ह्या परिसरात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस चालू आहे आता सध्या. सध्या सॅटेलाईट इमेज आहे. ह्या परिसरात मुसळधार चालूच आहे. कर्नाटक, म्हैसूर परिसरात, बेळूर याही परिसरात चांगला, चिकमंगळूर या परिसरात कर्नाटक साईडला पाऊस, मुसळधार पाऊस पडत आहे. एकंदरीत पावसाचा जोर वाढत जाणार आहे असं वाटतं. पुढं कन्नूर, काजीकोट, कोयंबतूरला अतिवृष्टी होताना दिसत आहे. गारपीट अतिशय म्हणजे वादळी पर परिस्थितीत असा पावसाचा प स्वरूपाचा पाऊस आहे. आणि इकडे महाराष्ट्रात अकोलूज, सोलापूर, जयपूर, सांगली ह्या भागातसुद्धा वादळी पाऊस झालेला आहे. काही ठिकाणी मुसळधार पाऊस झालेला आहे. सातारा, पुणे ह्या साईडला हलका मध्यम चांगला दमदार पाऊस झालेला आहे. हे जण पुढं जाऊन बऱ्याच भागात आज पावसाने हजेरी लावलेली आहे. अकोला परिसरात चांगला मुसळधार आहे. विजयपूर, जत परिसरात चांगला मुसळधार पाऊस पडलेला आहे. रत्नागिरी साईडला सुद्धा चांगला पाऊस पडलेला आहे. शिर्शी, हुबळी, कोप्पल, दावणगिरे ह्याही परिसरात चांगला पाऊस चालू आहे. आणि इकडे शिर्शीला अतिवृष्टी, हुबळी, गोकाक ह्या परिसरात चांगला पाऊस आता सुरुवात आहे. आणि शिर्शी ह्या भागात अतिवृष्टी दाखवत आहे. मग शिर्शी म्हणजे कर्नाटकातला भाग आहे हा. महाराष्ट्रात अकोलोच, कर्नाटकात विजापूर, सांगलीला रात्रीतून दमदार पाऊस चांगला पडणार आहे. आणि इकडे शिर्शीला, हवेरीला तर मुसळधार अतिवृष्टी पडणार आहे रात्रीतून. परत पुढे जाऊन जर पाहायला गेलं तर आजूबाजूच्या परिसरात चांगला दमदार मुसळधार पाऊस त्या पडत आहे आणि पडणार पण आहे रात्रभर. आणि इकडे निजामाबाद, हैदराबाद साईडला सुद्धा चांगला पाऊस पडणार आहे. हे झाले रात्रीतल्या पावसाचा अंदाज. आता रात्रीतलं तापमान जर पाहायला गेलं पहाटेचं तर पाऊस पडूनसुद्धा थंडावा काय गारवा काय निर्माण झालेला दिसून येत नाही. तरी पण जळगाव एकतीस प्लस तापमान आहे. इतरत्र पश्चिम भागात पंचवीस प्लस आहे, सत्तावीस अठ्ठावीस प्लस तापमान. नांदेड, लातूर, छत्रपती संभाजीनगर इकडे सांगलीला सव्वीस, सोलापूरला एकोणतीस, बळ्ळारी भागात कर्नाटक भागात अठ्ठावीस प्लस तापमान आहे. हैदराबाद साईडला अठ्ठावीस प्लस.
एकंदरीत पाहायला गेलं तर तापमान काय अजून कमी झालेलं नाही आहे. सकाळी सकाळी गोव्याच्या दक्षिण साईडला, बेळगाव, कर्ण कर्नाटक किनारपट्टीला पाऊस चालू आहे. पा सकाळी सुरुवात सकाळी सात वाजताच आहे. उद्याही आज कसा प्रचंड कडकडासह मुसळधार पाऊस झाला आहे, तसं उद्याही प्रचंड कडकडासह संपूर्ण राज्यात पाऊस पडणार आहे. फक्त काहीसा इकडं विदर्भ पट्टा वगळता सर्वत्र पाऊस उद्या असणार आहे. रत्नागिरीला सकाळपासूनच पावसाला सुरुवात आहे. रत्नागिरी, पालघर, कोल्हापूर साईडला, राजापूर साईडला सकाळपासूनच पा पावसाला सुरुवात आहे. अकरा दहा अकराच्या सुमारासच दापोली, बळ्ळारी ह्याही साताऱ्या साईडला सुद्धा पावसाने सुरुवात सकाळपासूनच रिपरिप चालू तिथे केलेलं आहे. इकडं सांगली, पणजी ह्याही साईडला सकाळपासून पाऊस चालू होणार आहे. पुढे जाऊन त्याचं रौद्र रूप धारण कर करणार आहे हळूहळू. सावंतवाडी, बेळगाव परिसरात मुसळधार पाऊस पडणार आहे उद्या. सांगली आणि कोल्हापूर परिसरात अतिवृष्टी किंवा मुसळधार पाऊस उद्या आहे. निपाणी, कराड, वडूज, विटा ह्याही भागात चांगला पाऊस आहे. दमदार मुसळधार पाऊस आहे. गारपीटसुद्धा ह्या भागात होणार आहे. आणि गोरेगाव, चिपळूण, सातारा ह्याही परिसरात दमदार चांगला पाऊस आहे. काही ठिकाणी मुसळधार पाऊससुद्धा पडणार आहे. गारपीटची शक्यता थोडीशी कमी आहे, पण चांगला पाऊस पडणार आहे. जुन्नर, खोपोली, खेड, डोंबिवली, नग अहमदनगर ह्याही भागात, जुन्नर परिसरात चांगला पाऊस आहे. आणि इकडे साक्री, मालेगाव ह्याही परिसरात चांगला, धुळे परिसरात चांगला पाऊस उद्या पडणार आहे. मुसळधार पाऊस पडणार आहे त्या साईडला सुद्धा. इगतपुरी, नाशिकला सुद्धा चांगला पाऊस आहे. एकंदरीत मनमाड, एकंदरीत संपूर्ण भागात उद्या दुपारी एक वाजल्यापासूनच पावसाला चांगली सुरुवात आहे. जळगाव तापमानाचा दुपारचा विचार करायला गेला तर बेचाळीस प्लस तापमान उत्तर महाराष्ट्रात, दक्षिण महाराष्ट्रात सदतीस अडतीस प्लस तापमान आहे. उद्याही तापमान जास्त वाटणार आहे, का तर पाऊस पडल्यामुळे जास्त तापमान वाटणार आहे. बाष्पामुळे, बाष्प तापमानामुळे तापल्यामुळे जास्त तापमान उद्या वाटणार आहे. इकडं कर्नाटक साईडला सुद्धा पाऊस चांगला पडणार आहे. बेल्लोर, चिकमगळूर ह्याही परिसरात, बेंगळूर, हिंदूपूरला अतिवृष्टी, ह्याही परिसरात अतिवृष्टी होण्याची शक्यता उद्या वाटत आहे. कोल्हापूर, निपाणी, बेळगाव, सावंतवाडी ह्याही परिसरात चांगला मुसळधार पाऊस उद्या पडणार आहे.
इतरत्र पाऊस पडणार आहे स्थानिक वातावरण बनवून, परंतु ह्या मी जे सांगतो ह्या भागात चांगला पाऊस पडणार आहे. इंदापूर, पंढरपूर, बार्शी, सोलापूर ह्याही भागात चांगला पाऊस आहे. उद्या बार्शी परिसरात चांगला मुसळधार पाऊस उद्या आहे. सिल्लोड, चिखली परिसरात सुद्धा उद्या चांगला आहे. जालनाला सुद्धा पाऊस चांगला आहे. या परिसरात चांगला पाऊस आहे. मालेगाव, चाळीसगाव, नाशिक, वैजापूर हे जे आहे परिसर आहेत ह्या ही परिसरात मुसळधार पाऊस उद्या पडणार आहे मनमाड भागात. धन्यवाद.